भोकरदन तालुक्यातील मोजे लोणगाव हे असं गाव आहे की दरवर्षी रताळा घेतात आणि या गावामध्ये यावर्षी तेरा कोटीपेक्षा जास्त पैसे शेतकऱ्याकडे येणार आहेत आणि गेल्या दहा वर्षापासून हे गाव रताळ्याची शेती करतं. तर ही रताळ्याची शेती कशी केली जाते, त्याची मार्केटिंग व्यवस्था कशी आहे, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. भोकरदन तालुक्यातील लोणगाव एक गाव आहे आणि त्याला चिटकूनच म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत असलेलं उमरखेडा हे गाव आहे. या दोन गावामध्ये दरवर्षी जवळपास सातशे ते आठशे एकर रताळ्याची शेती केली जाते. रताळ्याची जी शेती केली जाते ते कधीपासून केली जाते आणि किती शेतकरी असतील तुमच्या गावातले ही रताळ्याची शेती करणार?
तर आमच्या गावात हे रताळाची शेती दहा वर्षापासून चालू आहे आणि आम्ही जो हे वाण आहेत ह्याच्यापासून हे जे गुलाबी रताळा बांधतात हे दहा वर्षांनी आम्ही लागवड करतोय आणि हे जूनमध्ये लागवड केली जाते.
हां हां तुमच्या गावामध्ये साधारणतः किती शेतकरी असतील की, की रताळ्याची शेती करत असतील?
आमच्या गावामध्ये साधारण असे दोनशे ते तीनशे शेतकरी रताळाची शेती करतात.
मग प्रत्येक घरामध्ये आहे का रताळ्याचं?
प्रत्येक घरामध्ये आहे.
म्हणजे किती असतं क्षेत्र साधारणतः?
की प्रत्येक शेतकऱ्याकडं जवळपास एक एकर ते अर्धा एकर, दीड एकर, काहीकडे दोन एकर, काहीकडे तीन एकर असं क्षेत्र आहे.
बर, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडे असते आहे.
हा प्रत्येक शेतकऱ्याकडे आहे.
गावातलं जे उत्पादन आहे साधारणतः किती होत असेल हो?
हो, साधारणतः गावातलं म्हटलं तर जवळजवळ दहा हजार क्विंटल ते पंधरा हजार क्विंटलच्या पुढं असेल.
आणि साधारणतः तुम्ही एकरी उत्पादन तुमचं किती येत आहे?
दीडशे क्विंटल उत्पन्न होते आमचे एक एकरामध्ये.
खरं आहे का पण हे?
हो, खरं आहे.
कसं काय एवढं दीडशे क्विंटल मत आहे?
आम्हाला दहा वर्षाचा अनुभव आहे आणि आम्ही त्याची खूप मेहनत करतो आणि दीडशे क्विंटल उत्पन्न आम्हाला होतेच एकरामध्ये.
हां हां म्हणजे आता तुमच्या गावामध्ये यावर्षी साडेसातशे एकर रताळ्याची शेती आहे.
हो.
मग आता साधारणतः तुम्हाला यावर्षी भाव कसे ठरले आहेत क्विंटलचे?
हा, क्विंटलचे भाव बाराशे, तेराशे, अकराशे.
समजा आपण बाराशे धरू, जर बाराशे धरले किती पैसे तुमच्या गावामध्ये येतील यावर्षी?
हो हो. आमच्या गावामध्ये जवळजवळ साडे तेरा कोटी ते चौदा कोटी रुपये आमच्या गावात येतात.
तर तुमचं हे नगदी पीक झालं मग हे
हो, आमचं पूर्ण गाव याच्यावरच अवलंबून आहे.
किती दिवसाचं पीक आहे? महिन्याचं?
हे पूर्ण आठ महिन्याचं पीक आहे.
मग जी काही कोकण कृषी विद्यापीठाने काही व्हरायटी लावलेल्या आहेत, काढलेल्या आहेत, संशोधित केलेल्या आहेत, तर ते सांगतात की चार ते पाच महिन्याचं पीक आहे.
हो,
तुमचं आठ महिन्याचं कसं काय?
आठ महिन्यात आम्ही जूनला लागवड करतो.
हां
जवळपास आम्ही पंधरा जूनला लागवड करतो आहे आणि आता शिवरात्रीला अगोदर पंधरा दिवसांना काढायला सुरुवात करतो, शिवरात्रीच्या अगोदर.
हां बर, गावरान व्हरायटी काही, मग त्याच्यामुळे ज- जास्त महिने लागतात तुम्हाला.
हो, गावरान वराठी.
काय ह्याला मशागत वगैरे कसं करायचं आहे?
हो, मशागत याला पहिले ट्रॅक्टरनं नांगरट करायची, त्याच्यानंतर याला वखरपाळी करायची आणि तीन बाय तीनची आपण बेड तयार करायची.
बर, हां हां
बेड तयार करून याची तीन एक एक फुटावरती आपण हा वेल तोडायचा, म्हणजे याचं बेणं तयार केलं जातं.
हां
असं आपण आता बसलो याच्यात, याचं चार ते पाच वाफे बेणं तयार केलं जातं आहे एकरासाठी.
हां हां हां
त्याचे तुकडे केले जातात आणि ते तुकडा प्रत्येक फुटावरती लावले जातो.
एवढाच प्लॉट तुम्ही काढायचा ठेवलेला आहे, कसा ठेवलेला आहे?
हां, हे आम्ही याच्या बेणं तयार करणार याच्यापासून. याला उन्हाळाभर पाणी देत देत याला जगवणार.
मग ह्याला जगवायचं?
हो, हां, याला आतापासून जगवलं म्हणजे आपल्याला ऐन वेळेवर बेणं रेडी मिळेल.
हां, मग ह्याच्या खाली जे रताळे आहेत ते राहतात का ते?
हे आम्ही नंतर काढून घेतो याला. हा, शिवरात्रीपर्यंत याला पाणी देत राहायचं. शिवरात्रीपासून आषाढीपर्यंत तुमचा जून जुलै तुमचा पावसाचा जसा पाऊस पडेल की आपल्याला असं वाटेल की आता ह्या पावसावर आपण आपलं पीक लावू शकतो, त्यावेळेस हे बेणं कापायचं आणि लावायचं.
हां हां बर. हां
निघलेला माल उचलायचा आणि मार्केटला विकायचा.
बर.
नंतर तुमचं हे पीक ज्यावेळेस लागल त्यापासून पुढं सात ते आठ महिन्याचा पिरियड असतो की हां,
हां एक एकर लावायचे समजा, मग हे तुम्हाला किती क्षेत्र बेण्यासाठी ठेवावं लागत असेल?
या असं कमीत कमी एक गुंठ्याचं जागा तुम्हाला एक एकरपर्यंत दीड एकरपर्यंत बेणं पुरतं.
पुरतं आहे.
हो, आरामशीर दीड गुंठ्याचं ठेवतो.
मग ही प्रत्येक क्षेत्र ठेवतो का बेणं?
आता कसं असतं सर, कोणाकडे पाण्याच्या ॲडजस्टमेंटच्या अनुसार आपण एक गुंठा दोन गुंठे जितकं जगवायचं तितकं जगवायचं, आपलं उरलेलं बेणं शेजाऱ्याला विकायचं.
हां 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 काय भाव असा साधारण विकायचे?
ते त्यावेळेस विकायच्या वेळेस कमीत कमी पंधराशे ते तीन हजार प्रमाणे क्विंटलनं हे बेणं विकलं जातं. शॉर्टेज असलं तर तीन हजारचा भाव लागते.
क्विंटल म्हणजे काय काय हे ओलापाला लागवडीची पद्धत सांगा.
काट्याने मोजून द्यायचं आपलं. हां, ओला पाला. लागवडीची पद्धत तीन बाय तीनची दोन सरी काढायची आणि दोन्ही रोपाचा मधलं अंतर कमीत कमी एक फुटापर्यंत ठेवायचं.
हां
रोप अशा पद्धत.
फांदी घेताय तर किती किती हे पाहिजे त्याला लांबी त्याची?
हां, लांबी साधारण एक ते दीड फुटापर्यंत लांबी चांगल्या प्रकारचं सडलेलं नसलेलं दीड हातापर्यंत.
हे एक एक येते दीड.
हां हां,
आता हे तुमची एक फांदी आहे तुमची, तर आता ही लावायची कशी सांगा बरं?
अशा प्रकारे हे वर येईल. हे जमिनीत दाबायचं, मातीत दाबायचं, मातीत दाबायचा.
मग ही म्हणजे मधला भाग मातीत गेला पाहिजे.
ही शेंडे दोन्ही वर आली पाहिजेत.
हां
नंतर हे जसं जसं वाढत चालत तसं त्याला पानं फुटत चालतात, वेलासारखं ते शेतात पांगतं.
बरं बरं बरं. मग ह्याला काय खतं वगैरे टाकतात का?
खत काय सुरुवातीला फक्त सिंगल सुपर फॉस्फेट टाकायचं, एकरी जवळपास एक बॅग.
किती टाकता? एक बॅग.
हां, शेणखताचा विषय नाही येत तेवढा, फक्त शेणखत टाकलं त्यात उन्नी खत आळी तयार होते आणि ते उन्नी आळी रोखाय करता तुम्हाला फोरेट टेन जी एकरी दहा किलो याप्रमाणे त्यात पंधरा पंधरा दिवसाला महिन्या महिन्याला दोन तीन वेळेस टाकायचं.
बाकी शेणखत वगैरे का? बर. हां बर. कोणी शेणखत कोणीच टाकत नाही.
टाकतं पण कोण टाकत नाही
मग आता याला पाणी कसं लागतं ते सांगा मला.
पाणी. आता तुम्ही पावसाळ्यापर्यंत जर पावसाचा कालखंड आठ दहा दिवस पडला जर की त्या टायमाला पाऊस नाही पडला त्यावेळेस तुम्ही स्प्रिंकलरच्या साहाय्याने किंवा पाटाच्या साहाय्याने आपण पाणी त्याला द्यायचं.
हं. हं.
आणि जर पाऊस चालू असला तर एवढी पाण्याची गरज पडते. पाणी मात्र काढणी याची शिवरात्र पंधरा दिवस राहिली म्हणजे वेल काढणी
ह्याची काढणी कधी होते? साधारणतः शिवरात कोणत्या महिन्यामध्ये येते?
फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यापर्यंत.
आता या वर्षीची सव्वीस तारखेला आहे. हां, आता तुम्हाला आता काढणी करायची मला रताळ्याची, आता सगळी जमिनीमध्ये असते, काय पूर्वतयारी काय करावं लागते?
हां, सव्वीस तारखेला. हां, हो. पूर्वतयारी म्हणजे पहिले सुरुवात तुम्हाला वेल कापून बाजूला काढायची, शेताबाहेर काढायची.
शेताबाहेर करायची. बर.
शेताबाहेर काढल्यानंतर आपण नांगराच्या बळीराम नांगराच्या साहाय्याने बैल झोपून याची नांगरणीसारखी सरी करायचं आणि मागं दहा बारा सरी फोडायची.
हां, त्या सर सरीवर सरी फोडायची. बर.
त्याच्या मागे दहा ते बारा मजूर लावायचं.
हां
ते मजूर एक एक रताळ आपलं वेचत वेचत टोकरीत भरते, तर ते रताळ आपण थंड सावलीत त्याला स्टोअर करायचं.
बर. आणि मार्केटिंग कसं करता तुम्ही त्याचं?
मार्केटिंग आजकाल दोन पाच वर्षापासून शेतकऱ्याच्या बांधावर व्यापारी येतात, त्यांच्या चॉईसनुसार कुठल्या मार्केटला टाकायचं त्या हिशोबाने ते मार्केटमध्ये घेतात.
हं.
मग आम्हाला कधी हजारचा रेट मिळते, कधी बाराशेचा मिळते, कधी मागच्या वर्षी सतरा अठराशेपर्यंत मार्केट गेलं होतं.
बर. यावर्षीचा काय भाव आहे?
ह्या वर्षी बाराशे किंवा हजार अकराशे या शेतावर व्यापारी येऊन.
शेतावर व्यापारी येऊन, आणि ती जर बाजार समितीला पाठवलं तर?
बाजार समितीला आजचे रिपोर्ट बावीसशे तेवीसशेचे जालना मार्केटसारख्या ठिकाणी येतात.
बावीसशे तेवीसशे तुमचं तिथं आहे, इथं बाराशे आहे, हजार रुपयाचा फरक आहे.
हां हां हां
मग तुम्ही का जालन्याला जात नाही?
सर, ज्या जालन्याला जायचा विषय म्हणजे आमच्या असते सातशे आठशे हजार बाराशे कट्टे एका गाडीत भरायचं, त्याला गाड्या भेटत नाही.
हां हां
त्या गाड्यासोबत जर गेल्यानंतर इकडची मागची रताळी कशी भरायची, तिथं व्यापारी लोकांची युनियन असते.
हां
शेतकऱ्याच्या मालाला कधी बी दुय्यम भाव दिला जातो, दुय्यम स्थान दिलं जातं. व्यापारची पहिली लिंक असल्यामुळे त्यांचा ते माल पहिलेच विकून मोकळे होतात. त्यानंतर आम्हाला उरलेश्वरला भाव भेटते. तिथं घेऊन परत ते दलाली आर किंवा आडत्याची हे सगळा खर्च जर काढला त्याच्यापरत आम्हाला बांधावर बारा तेराशे दिलेले पुरतात.
मग जालना मार्केट सोडून दुसरं मार्केट नाही का मग?
जालना, औरंगाबाद, जळगाव, मुंबई, पुणे बऱ्याच ठिकाणी मार्केट आहे, पण माणसाअभावी आम्हाला तिथपर्यंत जाणं शक्य होत नाही काही काही वेळेस.
हां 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 मग आपण आता तुमचं एवढं मोठं गाव आहे, एवढं मोठं क्षेत्र आहे, आणि तुम्ही जर य- प्रत्येक क्विंटल मागं हजाराचा जर फ- हे करत असाल तर मार्केटसाठी काहीतरी का तुम्ही एकत्र येऊन काहीतरी क- करू शकता ना?
कसं आहे सर, हा जो माल आहे हा फक्त शिवरात्रीच्या दोन दिवस आधी आणि फक्त शिवरात्रीच्या दोन दिवस आधीपर्यंत मर्यादित लिमिटेड ठिकाणी असतो.
हं. हं.
त्याच्यामुळे याला लेबरचं जे हे तितका पाठपुरवठा लेबरमुळे होत नसल्यामुळं हे तितक्या टायमिंगमध्ये शक्यच होत नाही आम्हाला इतका माल तिथून नेऊन सेल करायचा, काऊन की ट्रान्सपोर्टला दोन दिवस लागतात.
हं. हं. बर बर पण आता तुमच्याकडे किती होते यावर्षी?
ह्या वर्षी माझा पाऊण एकर तीस गुंठ्यात रताळं होतं.
हं.
मला ह्या वर्षी दोनशे पंच्याहत्तर कट्टे रताळ झाले. वजनी जर मोजले तर ते काल वजल्यात एक क्विंटल एकशे तीस क्विंटल रताळ विकले गेले माझे.
हं. बरं, किती पैसे आले तुमचे?
याचे आले जवळपास एक लाख अडतीस हजार रुपये.
बरं, गेल्या वर्षी किती झाले?
गेल्या वर्षी माझं दीड एकर रताळं होते, ते गेल्या वर्षी माझं पाचशेत जर रूपांतर केलं तर दोन लाख चाळीस हजाराचे मला रताळ झाले होते.
हां.
सतराशे रुपयाच्या भावाने मी जागेवर विकले होते.
या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे दोन हंगामासाठी इथं रताळ्याचं उत्पादन घेतलं जातं. मोठ्या प्रमाणात रताळी ही महाशिवरात्री आणि काही प्रमाणात आषाढी एकादशीसाठी उत्पादित केली जातात. महाशिवरात्रीसाठी मोठ्या प्रमाणात हंगाम घेतला जातो. त्याची लागवड जी आहे तर पावसाळ्यानंतर केले जाते आणि साधारणतः सात ते आठ महिन्यामध्ये मॅच्युरिटी येते आणि महाशिवरात्रीच्या जस्ट अगोदर हार्वेस्टिंग केले जाते. काही शेतकरी जे दोन ते चार शेतकरी असे आहेत की जे फक्त आपल्याला ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे असे शेतकरी आषाढी एकादशीसाठी ला डिसेंबरमध्ये लागवड करतात आणि जेणेकरून त्यांना आषाढीच्या वेळेस माल उपलब्ध होईल.
अ, यावर्षी किती रताळे होते तुमच्याकडे
पस्तीस गुंठे.
आणि किती वर्षापासून रताळे शेती करता तुम्ही?
अं, दहा वर्षापासून.
आता तुमचे रताळे आता तुम्ही विकले व्यापाऱ्याला, किती निघाले?
हो. आतापर्यंत मी तीन गाड्यामध्ये माल टाकला.
हां,
प्रत्येक गाडीमध्ये आतापर्यंत चाळीस चाळीस क्विंटल माल टाकला.
म्हणजे एकशे वीस क्विंटल ते गेलं आणि आता ही शिल्लक आहे, ही पन्नास क्विंटल भरल, म्हणजे एकशे वीस अधिक पन्नास एकशे सत्तर, पस्तीस गुंठ्यामध्ये एवढं निघालं.
हो. हो, आता पन्नास क्विंटल भरा. हम्म. हो. हो. हो.
एवढं आता मी बाकीच्या शे- शेताला व्हिजिट केली, त्यांचं एवढं निघालेलं नाही, तुमचा आगाव निघालं आहे.
नाही. हम्म.
कारण काय?
आम्ही शेणखताचा वापर केला आणि त्याच्यानंतर दरवर्षी पीक बदलून घेतो.
हां, त्याच जागेवर रताळे लावत नाही.
हम्म, नाही.
आणि काय बरेच शेतकरी म्हणले त्याला उन्नी लागते शेणखत टाकले की,
नाही नाही, शेणखतांवर नाही लागत.
मग का चांगलं कुजलेलं हे करता का तुम्ही?
हो.
बरं, म्हणजे शेणखत अं, शेतकऱ्यांनी टाकलं तर उत्पादन वाढतं असा तुमचा अनुभव आहे.
वाढतं.
काय भावाने दिलं मार्केटला
मार्केटला तेराशे रुपये जागेवून दिले.
क्विंटलने भाव?
हो.
आणि मंडीमध्ये काय भाव आहे सध्या बाजार?
मंडीमध्ये आता काही ठिकाणी अठराशे, सोळाशे, काही ठिकाणी चौदाशे पण आहे.
हां, म्हणजे बाजार समितीमध्ये.
हो.
आणि जी आता मला शहरामध्ये गाड्यावर मिळतं आहे बाजारामध्ये मिळतंय, त्याचं काय विकत असेल रताळं?
तिथं पन्नास रुपये आणि साठ रुपये ह्याच दराने विकते ते चिल्लरमध्ये.
बरं, एवढा फरक राहतो.
हो.
किती एकर होते रताळे तुमच्याकडे?
का दीड एकर.
दीड एकर होतं. पाणी आहे का तेवढं?
हां हां, पाणी आहे.
आता दीड एकरमध्ये तुम्हाला किती रताळे झाले साधारणतः अंदाजे क्विंटलमध्ये?
दोनशे गुंठे.
दोनशे क्विंटल झाले असेल.
हां,
गेल्या वर्षी किती होतं तुमच्याकडे रताळे?
एक एकरच होते.
किती पैसे झाले?
दोन लाख.
दरवर्षी घेताय रताळे?
हा, दरवर्षी.
किती वर्षापासून घेताय?
झाले चार पाच वर्षापासून घेऊ लागलो ना आम्ही.
चार वर्ष.
हां, आम्हाला पाच एकर.
किती एकर जमीन तुम्हाला? पाच एकर. पाच एकरमध्ये साधारणतः एक एकर तुमच्या रताळ्याचं असते.
हा, एक एकर.
मग पाच एकरचं पाच एकर करावं त्या दोन लाख एकर मिळत असतील तर?
पाणी एवढं पाणी बी पुरलं पाहिजे ना, असं वाटतं ना.
पाणी नाही, उन्हाळ्यात पाणी राहतं तुमच्याकडे?
नाही, उन्हाळ्यात नाही राहत.
ही बांधावर काय टाकलंय?
हे रताळाचं काड आहे, वेल म्हणते त्याला, कोणी काड म्हणते, वेल म्हणतं कोणी काड म्हणतं जनावरासाठी.
हां, इकडे फिरव. अरे इकडे फिरव. हां, म्हणजे रताळे काढा आले की तुम्ही <laughs> वरचा वेल काढून टाकता का?
हो, वरचा वेल काढून टाकेल.
आणि काढून टाकताय तुम्ही. मग ह्याचं काय करता?
याचा आता हे जनावराला काम येतं खायला.
जनावर खातात?
हो,
बरं, तुम्हाला एकूण जमीन किती आहे आणि दरवर्षी रताळे किती असते ते सांगा.
एकूण जमीन आपल्याला एक हेक्टर जमीन, अडीच हेक्टर.
हां
आपल्याला यंदा साठ आरमध्ये सहाशे चाळीस कट्ट रताळाचं निघलेलं
हां सहाशे चाळीस म्हणजे एक कटा कितीचा?
आहे. एक कट्टा पन्नास बावन्न पन्नास बावन्न
बरं, सहाशे किती म्हणले?
सहाशे चाळीस,
म्हणजे तुमचे तीनशे वीस क्विंटल कितीमध्ये?
हां, तीनशे वीस क्विंटल साठ आरमध्ये दीड एकरमध्ये.
दीड एकरमध्ये. बरं बरं, किती पैसे झाले?
त्याचं बिल माझ्याकडे, त्याचे पैसे झाले तीन लाख तीस हजार रुपये.
इतर शेतकऱ्यापेक्षा तुम्हाला चांगलं उत्पादन आलेलं आहे, कशामुळे आलं असं वाटतं तुम्हाला?
हां, चांगलं उत्पन्न. हे रताळामुळं म्हणजे भाव थोडा यंदा पडेल होता, त्याच्यामुळे थोडे कमी झाले.
हां
गेल्या वर्षी भाव चांगले होते.
हां किती झाले पैसे गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी आपल्याला झाले ते सहा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये.
भाव काय होता त्यावेळेसचा?
त्यावेळेचा भाव होता अठराशे पन्नास रुपये.
इतर शेतकऱ्यापेक्षा यावर्षी तुम्हाला एकरी उत्पादन जास्त झालंय, असं का घडलंय?
उत्पन्न जादा व्हायचं पाण्यावर अवलंबून असतं हे.
कसं सांगा ना तिकडे बघा.
चांगला पाणी असला तर चांगलं उत्पन्न होतं, कमी पाणी असला तर कमी उत्पन्न होतं.
हां, हे महाशिवरात्रीसाठीच लावलं होतं का?
फक्त महाशिवरात्रीसाठीच मधात नाही.
मग आता मी काही शेतकऱ्याकडे पाहिलं, त्यांनी आषाढीसाठी लावलेले असे शेतकरी कमी आहेत, तर तुम्ही का लावत नाहीत?
हां, आषाढीसाठी लावायला आपल्याकडे पाणी तेवढं उपलब्ध नाही.
आषाढीला जर रताळं आणलं तर साधारणतः काय भाव भेटतो त्यावेळेस?
हां, पावणे तीन तीन लोक जातो.
तीन पर्यंत जातो, तीन हजार रुपये क्विंटलप्रमाणे.
हां हां, माल कमी असतो ना त्या टायमाला.
जमीन कशी आहे?
ही जमीन आमची काही भुरमुटी काही काळीची मिक्सिंग
बरं, मग ह्यात पाणी धरून ठेवत असेल ना?
नाही, पाणी धरून ठेवत नाही.
नाही, निचरा
पाणी धरून ठेवलेली जमीन ती येत नाही.
येत नाही, म्हणजे निचरा होतोय पाण्याचा.
नाही, हां, त्या निचरा होणाऱ्याच जमिनीत येते हे माल.
रताळ्याच्या गाड्या भरून मार्केटला चालल्या आहे, व्यापाऱ्यांनी भरल्या त्या, याच्यावर पाणी मारलं जाते.
हो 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 हो.
कशामुळे मारलं जाते?
आपण जमिनीतून ज्यावेळेस काढतो त्यावेळेस थोडीफार माती लागलेली असती, तर मग ते याच्यामध्ये भरून ते पोत्यामध्ये मग ते जास्त प्रेशरनं पाणी मारल्यामुळे ते पा माती धुवून जाते, माल फ्रेश होतो, मग ती क्वालिटी दिसते आणि त्याचा भाव आम्हाला व्यव व्यवस्थित मिळतो.
हां हां म्हणजे त्याचा रंग खुलून दिसतो, मार्केटमध्ये त्याला भाव चांगला भेटतो,
हा, भाव चांगला भेट भेटतो आणि वजन पण अं, त्याच्यामध्ये आपल्याला वजन पण जास्त मिळतं, सुकत नाही.
म्हणजे सुकत नाही थोडं. तुमच्या गावातलं अं, जे रताळाचं पीक आहे जवळपास असा आता ह्या महाशिव महाशिवरात्रीला सगळे लोक का मार्केटमध्ये गेले आणि तुमचं तर पीक स- सध्या उभं आहे. कधी लावलं हे?
हा, जानेवारी महिन्यात लावलं समजा.
ज्या- आजची जी तारीख आहे ती आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि सव्वीसला शिवरात्री आहे.
हं.
आता मग ही तुमचं जी क- लावलेलं जे र- रताळं आहे तर ही कधी निघेल ही?
हा. निघाला आषाढी एकादशीला सात महिन्यानंतर.
हे साधारणतः अं, त्यावेळेस भाव काय असतो
आसन चाळीस पन्नास रुपये किलो जाग्यावर.
जागेवर? कशामुळे होत असे?
हे म्हणजे माल नसतो ना, त्याच्यामुळं प्रत्येकाला पाणी नसतं, आम्हाला पाणी आहे म्हणून भाव त्याला जास्त असतो.
हां, बर. गावात किती लोकांनी लावला असेल असं तुमच्यासारखं?
हे लावलं असेल दोन चार जण आहे ना फक्त.
जास्त लोक लावत नाहीत.
नाही, पाणी नसतं ना त्याच्यामुळं.
बर, हां हां, बर.